ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदिवासी संस्कृती आणि त्यांच्या अस्तित्वाची ओळख जगाला व्हावी आणि एकजुटीने प्रदर्शन व्हावं यासाठी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाचं औचित्य साधून कल्याणमध्ये भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारे पेहराव परिधान करून नागरिक सहभागी झाले होते. आदिवासी कल्याणकारी सेवा संस्था कल्याण डोंबिवली महानगरपालिका, आदिवासी उत्सव समिती कल्याण व बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. कल्याण पश्चिमेतील आचार्य अत्रे रंगमंदिरात केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या प्रमुख उपस्थितीत आदिवासी क्रांतिकारांना आदरांजली वाहण्यात आली. रॅलीची सुरुवात सुभाष मैदान येथून होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, पत्रीपूल, चक्की नाका, विजयनगर येथे समारोप झाला. रॅलीमध्ये आदिवासींची संस्कृती, आदिवासी नृत्य, आदिवासी गीते, पोवाडे, विविध वाद्य, वेशभूषा, पारंपरिक लोकनृत्याच्या माध्यमातून आदिवासी कलागुण पाहायला मिळाले. तसेच आदिवासी क्रांतिकारांचे देखावे सादर करण्यात आले असल्याची माहिती आदिवासी कल्याणकारी सेवा संस्थेचे अध्यक्ष भागाजी भांगरे यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.